पहिला पती असताना दुसरा लग्न करणं पडलं महागात पत्नीसह अकरा नातेवाईकांविरुद्ध गुन्हा दाखल याबाबत अधिक माहिती अशी की पहिल्या पती सोबत सुरू असताना विश्वासघात करून दुसऱ्या पुरुषाशी विवाह करणं पत्नीला चांगलेच महागात पडले या प्रकरणात पहिल्या पतीनं दिलेल्या तक्रारीवरून पत्नीसह अकरा नातेवाईकांविरोधात अर्धापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय मनोहर सुरेश तरटे यांचा विवाह वैशाली भीमराव भोसले यांच्यासोबत दोन हजार एकोणीस साली झाला होता त्यानंतर वैशाली आणि मनोहर यांना मुलगा झाला या दोघांचा संसार सुरू असताना वैशाली हिनं तीन वर्षाच्या आपल्या मुलाला घेऊन मनोहरच्या घरातून पलायन केलं मनोहर, पला के मनोहर तरटे यांनी आपली पत्नी आणि मुलाचा शोध घेतला परंतु ते त्यांना कुठंही अडून आले नाहीत दरम्यान पत्नी वैशाली हिन अंकुश सांडू शिंदे राहणार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील हट्टी येथील याच्याशी दुसरा विवाह केला या बबत अनेक वेळा पोलीस ठाण्यात तक्रार देऊन ही आरोपी विरुद्ध कारवाई झाली नाही अखेर मनोहर तर्टे यांनी अर्धापूर न्यायालयात धाव घेतली दरम्यान आरोपी पत्नी वैशाली हिनं दुसऱ्या व्यक्तीसोबत दुसरा विवाह केल्यामुळं तिच्या सह नातेवाईकांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश अर्धापूर न्यायालयानं दिलेले आहेत न्यायालयाच्या आदेशानुसार पत्नी वैशाली आणि तिच्या अकरा नातेवाईकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय काय सांगायला आज रोजी दिनांक नऊ जानेवारी रोजी आमच्याकडे एक मनोहर तरटे राहणार अर्धापूर यांनी एक एम केस कोर्टाकडून जी फिर्यादी येते ती आमच्या पोलीस प्राप्त झाल्यावर आम्ही चारशे चौऱ्याण्णव प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे त्यामध्ये हकीकत थोडक्यात अशी आहे की वैशाली भोसले म्हणून या मुलीशी विवाह झाला होता सन दोन हजार एकोणीस रोजी परंतु त्या मुलीनं तीन वर्ष त्याच्यासोबत संसार केला मुलगासुद्धा तीन वर्षाचा झाला आणि त्यानंतर अचानकपणे ती निघून गेली निघून गेल्यानंतर यांनी भरपूर शोध घेतला परंतु ती मिळाली नाही परंतु काही दिवसानंतर त्याला यश आलं आणि ती मुलगी जी आहे ती हेट्टी तालुका सिल्लोड जिल्हा संभाजीनगर येथील होती त्यांना सांगितलं की बाबा तू आता चल माझ्या मुलाला घेऊन तर ती म्हणली की मी दुसरा विवाह केला आहे मी तुझ्यासोबत येत नाही आणि त्यानंतर हा म्हटला आहे बाबा तू माझ्याशी लग्न केलं आणि परत दुसरा विवाह कसा केला ती म्हणली तुला यावत लागेल ते म्हणजे मी येत नाही ये तुला काय कराच कर मग हे दिवाणी मॅटर असल्यामुळे मनोहर तरटे नावाच्या व्यक्तीनं परत अर्धापूर कोर्टात धाव घेतली आणि सांगितलं की माझी पहिली पत्नीशी माझा विवाह झाला पुरावे सर्व दिले आणि अशा अशा विवाहामध्ये माझी पत्नी दुसऱ्यासोबत परत विवाह केला त्यामुळं ती आता माझ्यासोबत नांदा लिहायला तयार नाही माझा मुलगासुद्धा तिच्यासोबतच आहे आणि त्यावर एम केस गुन्हा नोंद एम केस दाखल करून पुलिट स्टेशनला प्राप्त झाल्यावर आम्ही तो गुन्हा दाखल केला आणि त्यामध्ये बोईनवाड म्हणून बीटामलदार जो आहेत आमच्या अर्धापूरचे त्यांच्याकडे देण्यात आला आम्ही लवकरात लवकर अकरा आरोपी त्याच्यामध्ये झालेले आहेत त्याच्यामध्ये मुलींचे नातेवाईक आहेत मुलगा मुलांचे नातेवाईक आहेत यांना आम्ही लवकरात लवकर अटक करून पुराव्यानिशी कोर्टामध्ये आम्ही दोषारोपपत्र सादर करू